Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर सावधान, साधूंच्या वेशात चोर...महिलेला भुरळ घालून सुमारे वीस हजार रुपये केले लंपास. पाटील पार्कच्या श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागील घटना. सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील पाटील पार्कच्या श्रीकृष्ण मंदिराच्या पाठीमागील गल्लीत साधूंच्या वेशात आलेल्या तीन व्यक्तींनी महिलेला भुरळ घालून तब्बल वीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केल्याची धक्कादायक घटना दहा ऑगस्ट रोजी घडली. मिळालेल्या माहितीनुसार साधू वेशातील तीन व्यक्तींनी भिक्षा मागण्याच्या बहाण्याने एका महिलेशी संवाद साधला. महिलेने त्यांच्या इच्छेनुसार दीक्षा दिली. त्यानंतर एक किलो तूप आणण्यासाठी पैसे द्या अशी मागणी त्यांनी केली. सुरुवातीला महिलेने पाचशे रुपये दिले, मात्र त्यांनी आणखी रक्कम मागितली. तसेच चहा पाजा अशी विनंती केली. महिलेच्या हातावर रक्षा देऊन त्यांनी तिला भुरळ घातली आणि एकूण वीस हजार रुपये घेऊन तेथून फरार झाले. हा प्रकार महिलेने पतीला सांगितल्यानंतर त्यांनी तात्काळ M I D C Chunchade police ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. घटनेची माहिती परिसरात समजताच एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की साधू वेशातील किंवा अपरिचित व्यक्तींना घरात प्रवेश देऊ नये आणि अशा घटनांपासून सतर्क राहावे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.